Lokmat. लसीकरण करून घेण्यासाठी शक्य त्या सगळ्या उपाययोजनांचा अवलंब केला जातोय, जेणेकरून लोक जागरूक होतील. भोपाळमध्ये तर पोस्टर्स, कविता आणि वेगवेगळ्या संदेशांच्या माध्यमातून लसीकरणाबद्दलची जागृती केली जाते.
प्रवास करताना आपलं कधी एखाद्या ट्रकच्या किंवा टेम्पोच्या मागे लिहिलेल्या या अशा चारोळ्यांनी किंवा संदेशांमुळे लक्ष वेधलं जातं. बुरी नजर वाले तेरा मुंह काला हे तर जवळपास प्रत्येक ट्रक किंवा टेम्पोच्या मागे लिहिलेलं आपण हमखास पाहतो. किंवा आईचा आशीर्वाद हे वाक्य सुद्धा आपल्याला निश्चितपणे लक्षात असेल. इतकंच काय तर प्रेमात धोका देणाऱ्या आपल्या प्रियकर किंवा प्रेयसीची कहाणी सांगणारा तो ट्रक ज्याच्या मागे लिहिलेलं असतं, क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन मिलेगी दफन के लिए. खरं तर ट्रक किंवा टेम्पोच्या मागे लिहिलेल्या या अशा शायरी, कविता, चारोळ्या किंवा संदेश वाचल्यावर आपल्या चेहऱ्यावर नकळत का होईना हसू उमटतं. पण यासोबतच इशारा देणारे किंवा आपल्याला सतर्क करणारेही काही संदेश असतात. आणि आता याच प्रभावी अशा शैलीचा वापर भोपाळ जिल्हा प्रशासन आणि search and research development society नावाच्या एका संस्थेनं कोरोनावर वार करण्यासाठी एक हत्यार म्हणून केलाय. शहरातल्या गर्दीच्या ठिकाणी आणि मॉल्समध्ये असे पोस्टर्स चिकटवले जात आहेत, जेणेकरून पोस्टर्सवरील संदेश वाचणारे चुकून सुद्धा कोरोनाचा धोका विसरू शकणार नाहीत.
वैक्सीनेशन के लिए अवेयर करने के लिए, जिससे उनके मन में जो डर बैठा हुआ है वैक्सीनेशन के लिए वो बाहर आए. और दूसरा, कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर अभी भी हमें फॉलो करना है, क्योंकि कोविड नहीं गया है, मार्केट ज़रूर ओपन हुए हैं, तो उसके लिए हम ये काम कर रहे हैं.
चारोळ्या, कविता, संदेश देणारे हे पोस्टर्स आता ट्रक, टेम्पो आणि ट्रॉलीवर चिकटवले जात आहेत. जिकडे जिकडे ही वाहनं जातील तिथपर्यंत हा संदेश पोहोचू शकेल हा या मागचा उद्देश. भोपाळमध्ये कोरोनावर मात करण्यासाठी या प्रभावी उपायाचा आता वापर केला जातो आहे. ट्रक, ट्रॉली आणि यासारखीच इतर वाहनं अनेक रस्त्यांवरून, अनेक गावांमधून जात असतात आणि त्यामुळे या प्रभावी शैलीचा वापर करून जागरूकता पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. दुकानांच्या बाहेर, बाजारपेठांमध्ये कोरोनामुक्तीचा संदेश देणारे हे असे पोस्टर्स लावले जात आहेत. हे पोस्टर्स हा संदेश देत आहेत की लवकरात लवकर लस घ्या, अन्यथा धोका वाढेल.
खुशी तुझे ढूंढ रही है दुनिया का हर इंसान, तेरा पता है मास्क vaccine का ज्ञान. और इसी का अगर हम बात करें कि देखो मगर प्यार से, कोरोना डरता है vaccine की मार से. और इसका लोगों में इम्प्रेस आ रहा है कि चवालीस हजार लगभग vaccine की लगा रहा है रिकॉर्ड बना है.
जागरूकता पसरवण्याची ही शैली जर तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तिचं कौतुक तर कराच, पण तुम्ही सुद्धा लस घेऊन कोरोनावर मात करा. भोपाळहून bureau report, news eighteen network.